Asha Sevika आरोग्य सेवेचा कणा Ranjana Kul. राज्यातील Asha Sevika या आरोग्य सेवेचा कणा असून आशा सेविकांचा प्रश्न सोडवण्यासाठी दौंडचे आमदार Rahul Kul हे कटिबद्ध असल्याचे मत दौंडच्या माजी आमदार Ranjana Kul यांनी व्यक्त केलं आहे. Rahu तालुका दौंड इथं आशा दिनाचं औचित्य साधत परिसरात सेवाभावी कार्य करणाऱ्या सेविकांचा गौरवपूर्ण सन्मान करण्यात आला. माजी आमदार Ranjana Kul यांच्या हस्ते या सेविकांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र तसेच शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम श्री गणेश हॉस्पिटलच्या डॉक्टर Gauri Jagdale Kul यांच्या पुढाकारानं आणि उत्कृष्ट नियोजनाखाली पार पडला. समाजातील दुर्बल घटकांसाठी सातत्यानं योगदान देणाऱ्या सेविकांना आशा दिनाचं औचित्यानं सन्मानित करण्यात आल्यानं उपस्थितांमध्ये आनंद आणि अभिमानाची भावना व्यक्त होती आहे. या कार्यक्रमाला माजी आमदार Ranjana Kul, माजी पंचायत समिती सदस्य किसन शिंदे, माजी सरपंच दिलीप देशमुख, मनीषा नवले, रामभाऊ कुल, चिमाजी कुल, ज्ञानदेव शिंदे, देविदास डुबे, लक्ष्मण कदम, दिलीप जगताप, भाऊसाहेब चव्हाण, संभाजी नातू, पृथ्वीराज जगताप आदींसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर Gauri Jagdale Kul यांनी केले. सूत्रसंचालन दत्ता सस्ते यांनी केले, तर आभार जहिरा सय्यद यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.